राजकारणामध्ये मला अनुभव आले. पुरुषी जो विचार असतो तो कसा असतो, एखादा पुरुष राजकारणामधले स्त्रीला कसं वागवतो, या संदर्भात मी माझ्या आत्मसन्मानासाठी मी माझा जीव आणि माझं करिअर सर्व पणाला लावलं. आज त्याच स्त्रीबद्दल बोलण्यासारखं काही नसलं, ती ज्या पद्धतीने काम करत असते ते कुठेतरी खटकत असतं. एखादी स्त्री एवढ्या चांगल्या पद्धतीने कसं काम करू शकते, मग तिला अडकवण्यासाठी वेगवेगळे विचार सुरू होतात आणि मग काहीच सुचलं नाही की तिच्या चारित्र्यावर बोलणं हे अतिशय सोपं असतं आणि तेच विरोधक करायला लागलेले आहेत. खरं तर इतक्या खालच्या पातळीचे विचार कोणी करू शकतं आणि एखाद्या स्त्रीला, जी कुणाची तरी आई आहे, जी कुणाची तरी बहीण आहे, जी कुणाची तरी बायको आहे, जी कुणाची तरी सून आहे, अशा एका स्त्रीला, घरंदाज स्त्रीला अशा पद्धतीने बोलणं आणि अशा पद्धतीने व्हिडिओ टाकणं हे खरोखर मनाला एक स्त्री म्हणून वेदना देणारं आहे. आज हे जे कोणी करत आहेत हे कोण आहे हे सर्वांना कल्पना आहे. विरोधक एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकतात. शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात एखाद्या स्त्रीला अशा पद्धतीने बदनाम करू शकतात. एका भावा बहिणीचं नातं असलेल्या अशा एखाद्या स्त्रीला आणि एखाद्या पुरुषाला अशा पद्धतीने समाज विकृत नजरेने बघतोय, ह्याच्या मागे कुणाचं डोकं आहे आणि कोण करत आहे याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. कारण त्यांच्या पायाखालची आता वाळू सरकलेली आणि करण्यासारखं काहीच राहिलेलं नाहीये, तेव्हा ते ह्या पातळीला आलेलं आहे. मी नक्कीच याच्यावर पोलीस केस करणार आहे आणि पोलीस याचा योग्य तो तपास करतीलच आणि योग्य त्या व्यक्तीला, जी व्यक्ती सापडणार आहे आणि त्याच्यामागे ज्यांनी त्याला डोकं दिलेलं आहे त्या सर्वांवर कारवाई होईल याची मला खात्री आहे. आमचे मुख्यमंत्री साहेब एका भावासारखे आमच्यासारख्या बहिणींच्या नक्कीच पाठी आहेत. परत एकदा एवढंच सांगेन की एखाद्या स्त्रीबद्दल या भावनेने आणि या पातळीवर जाऊन बोलणं, मग ती कुठलीही असू दे, हे महाराष्ट्राच्या
आमदार prakash surve आणि शिवसेना प्रवक्त्या sheetal mhatre यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या दोन जणांना दहिसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अशोक मिश्रा आणि मानस कुवर अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यानंतर या दोन्ही तरुणांनी तो व्हिडिओ स्वतः इतरांना शेअर करत व्हायरल केला असं पोलीस तपासातून समोर आलंय.
शिवसेनेच्या प्रवक्त्या sheetal mhatre आणि आमदार prakash surve या दोघांचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावरती अश्लील मजकूर लिहून व्हायरल करण्यात आला. हा व्हिडिओ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून व्हायरल करण्यात आलाय असा आरोप sheetal mhatre यांनी केला होता. दहिसर भागात विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. यावेळी एकनाथ शिंदे यांची खुल्या जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान खुल्या जीपमधून जात असताना आमदार prakash surve आणि sheetal mhatre यांचा एक व्हिडिओ विरोधकांकडून सोशल मीडियावरती अश्लील मजकूर लिहून व्हायरल करण्यात आला. नंतर शनिवारी sheetal mhatre यांनी रात्री उशिरा दहिसर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. त्या पार्श्वभूमीवर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.